मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत काल जानकी आउट हाऊसमध्ये जाऊन आल्यानंतर तिला काही तिथं संशयास्पद वाटतं का? गुलाब आणि जानकी यांची गुप्त योजना काय होती आणि ऋषिकेश निर्दोष आहे हे सिद्ध करेल का? खरंच तिला आज नाना सापडणार आहेत का? तर चला मग सुरू करूया आजचा episode. पाहूया काय होणार आहे gharoghari matichya chuli. कोर्टामध्ये निंबाळकर म्हणतो, हे मधुभाऊ कोण आहेत हे मी तुम्हाला सांगतो. ह्या मधुभाऊवरती पण एका खुनाची केस चालू आहे. हा त्या केस संदर्भातला कागद आहे. आणि सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, ह्या प्रश्नाचा या केसशी काही संबंध नाही. आणि निंबाळकर म्हणतो, बसा बसा, खाली बसा, सांगतो ना मी. आणि पुढे बोलतो, तर मायलॉर्ड, एखाद्या खुन्याला घरामध्ये आणून ठेवणे याच्यावरूनच त्यांच्या मनोविकृतीचा अंदाज येतो. नाहीतर कुठली नॉर्मल लोक एखाद्या खुन्याला आपल्या घरामध्ये आणून ठेवतील? आणि परत सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, जानकी वहिनी अनाथ होती आणि मधुभाऊ हे आश्रम चालवायचे. त्यांनी जानकी वहिनीला लेकीसारखं सांभाळलं होतं. परतफेड म्हणून जानकी वहिनीने मधुभाऊला आश्रय दिला. निंबाळकर म्हणतो आणि मोठ्या आवाजामध्ये बोलतो, त्या फक्त सांगायच्या गोष्टी आहेत मायलॉर्ड. एखादा खुनी माणूसच दुसऱ्या खुनी माणसाला आश्रय देऊ शकतो. Point to be noted. आणि म्हणतो की त्या मधुभाऊंना त्यांनी घरामध्ये आणून लपवून ठेवलं होतं. मग सगळ्यापासून लपवून ठेवण्याची यांना गरजच काय होती? यालाच म्हणतात चोराच्या मनात चांदणं. तर ही गोष्ट लपवून का ठेवण्यात आली? आणि इकडे आउट हाऊसमध्ये गुलाब जात असतो. त्याला एक माणूस गेलेला दिसतो आणि तो लगेच जानकीला फोन लावतो आणि कोर्टामध्ये बेल वाजते. निंबाळकर रागात म्हणतो, मिसेस जानकी, इथे तुमच्या नवऱ्याची केस चालू आहे, तर फोन एक तर बंद करा नाही तर बाहेर जा. आणि जानकी फोन घेते आणि बाहेर जाते. जानकी म्हणते, सॉरी गुलाबदादा, मी कोर्टात होती, काय झालं? आणि गुलाब म्हणतो, तुमचा अंदाज खरा ठरला आहे. आताच मी एका माणसाला मागच्या दाराने आउट हाऊसमध्ये जाताना बघितलं आहे. जानकी म्हणते, काय? म्हणजे याचा अर्थ नाना आउट हाऊसमध्ये आहेत. आणि इकडे कोर्टामध्ये ह्यांची नोकझोक चालूच राहते. आणि निंबाळकर म्हणतो, हे आमचे हुशार ॲडव्होकेट, यांना असं वाटतंय की अशा फालतू मुद्द्यावरती भांडण केल्यामुळे कोर्टाचा वेळ वाया घालवू शकेल आणि त्यामुळे आज कोर्टाचा निकाल लागणार नाही. पण असं नाही, कोर्टाचा निकाल आजच लागणार आहे. आणि ऋषिकेश यांच्या बाजूने फक्त एकच पॉझिटिव्ह साक्ष झालेली आहे, ती म्हणजे त्यांची बायको. आणि जज साहेब, एक बायको आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी कधीही खोटी साक्ष देऊ शकते. तिच्या साक्षीवरती विश्वास ठेवता येणार नाही मायलॉर्ड. मी कोर्टासमोर असा एक साक्षीदार बोलवणार आहे ज्याच्या साक्षीबद्दल शंकाच घेता येणार नाही. मला बोलवायचं आहे ऋषिकेश रणदिवे यांच्या मातोश्री सौ सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे. प्लीज परवानगी द्यावी. आणि अस्वस्थ आई होतात आणि शरू म्हणते, जे वाटतंय ते मोकळेपणाने बोल, एवढंच लक्षात ठेव, आपल्या नानांचा गुन्हेगार सुटता कामा नये. आणि सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे हाजीर हो असं बोलवण्यात येतं. आणि निंबाळकर आईला नमस्कार. आणि सुमित्राताई म्हणतो, तुमचं नाव सांगता का आणि संपूर्ण नाव? आई नाव सांगते आणि निंबाळकर म्हणतो, पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे तुमचं सौभाग्य नानासाहेब. आणि हा समोर उभा आहे त्याच्यापासून तुम्ही नजर सारखी फिरवून घेताय, हा ऋषिकेश रणदिवे कोण लागतो आपला?
आई म्हणतात, हा माझा मोठा मुलगा आहे. निंबाळकर म्हणतो, तुमचा? आणि हसतो आणि म्हणतो, नाही नाही सुमित्राताई, तुम्ही त्याच्या खऱ्या आई आहात की सावत्र आई? परत एकदा ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, ह्या प्रश्नाचा ह्या केसशी काहीही संबंध नाहीये. आणि निंबाळकर म्हणतो, आहे आहे माय लॉर्ड, या प्रश्नाचा ह्या केसशी संबंध आहे. एकदा का ऋषिकेश रणदिवे यांचं सुमित्रा रणदिवे यांच्याशी नातं सिद्ध होऊ देत, मग तुम्हाला आपोआप कळेल की ह्या प्रश्नाचा काय नेमका संबंध आहे. आणि निंबाळकर म्हणतो, मला परत एकदा सांगा, तुम्ही ऋषिकेश रणदिवे यांच्या खऱ्या आई आहात की सावत्र आई? आई म्हणते, आई म्हणजे आईच असते, काय फरक पडतो आणि सावत्र काय आणि सख्खी काय? निंबाळकर म्हणतो, इमोशनल उत्तर नकोय सुमित्राताई, मला खरं खरं सांगा आणि खरं तेच हवंय. आणि आई कोर्टाला म्हणतात, मी त्याची सावत्र आई आहे. आणि निंबाळकर म्हणतो, सी माय लॉर्ड, सावत्र आई. आणि म्हणतो, तुम्ही म्हणता ना त्याप्रमाणे आई ही आईच असते. आणि आई पण म्हणतात, हो असतेच, आई ही आईच असते. मी माझ्या मुलांमध्ये कधीही फरक केला नाही आणि ऋषिकेशला मी लहानाचं मोठं केलंय. त्याला वाढवलं, सांभाळ केला. निंबाळकर म्हणतो, ओके ओके, इतकं इमोशनल होण्याची गरज नाही. बरं सुमित्राताई, मला एक अजून गोष्ट सांगा. ऋषिकेश त्यांच्या सख्ख्या आई म्हणजेच कैलासवासी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे यांनी ऋषिकेश तुमच्या ताब्यामध्ये कधी दिलं? आई म्हणतात, ऋषिकेश तेव्हा तान्हा होता, तेव्हा त्या माऊलीने त्याला माझ्याकडे सोपवलं आणि त्या निघून गेल्या. निंबाळकर म्हणतो, तेव्हापासून तुम्ही त्याचा सांभाळ केलेला आहात, त्याला लहानाचं मोठं केलेलं आहे, पोटच्या गोळ्याप्रमाणे वाढवलेलं आहे, बरोबर? तर मला एक सांगा, तुमचा या ऋषिकेश रणदिवेवरती पोटच्या मुलाइतकाच विश्वास आहे का? आपल्या स्वतःच्या मुलावरती जेवढा विश्वास असावा तेवढा विश्वास ह्या ऋषिकेश रणदिवेवरती आहे का? आणि आई आपली गोंधळून जाते आणि पण सौमित्र लगेच ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, मी परत एकदा सांगतोय, ह्या गोष्टीचा इथे काहीही संबंध नाही. आणि निंबाळकर म्हणतो, संबंध आहे माय लॉर्ड. ह्या माऊलीने स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम केलं, ऋषिकेश रणदिवे यांना दिलं. मान्य आहे, ह्यांनी त्यांना जन्म दिलेला नाही, तरीसुद्धा स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम देऊन त्यांना लहानाचं मोठं केलं. आणि या ऋषिकेश रणदिवेने काय केलं? फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी या माऊलीच्या विरोधात जाऊन नानासाहेबांचा खून केला. ऋषिकेश खूप जोरात आणि खूप रागामध्ये म्हणतो, खोटं आहे, हे सगळं खोटं आहे. मी असं काही केलेलं नाही. हे बघा निंबाळकर, उगाच तोंडाला येईन ते बोलू नका. आणि ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग, काय भडकलाय बाबा हा सनकी माणूस. आता निंबाळकरच्या अंगावर तर नाही ना जाणार मारायला बिरायला? मला ह्याचा काय भरोसा नाहीये. आणि जज म्हणतात, मिस्टर ऋषिकेश रणदिवे, तुम्ही मध्ये बोलू शकत नाहीत. सौमित्र ऋषिकेशला शांत होण्यासाठी सांगतो आणि म्हणतो, दादा, तू मध्ये मध्ये बोलू नकोस. ऋषिकेश म्हणतो, हा माणूस काहीही बोलतोय, अरे आईला त्रास होतोय. आणि सौमित्र म्हणतो, हो मला कळतंय, ही केस आधीच खूप नाजूक आहे आणि आज तू काही बोलू नकोस. सौमित्र जजला सॉरी म्हणतो आणि निंबाळकर परत आईला म्हणतो, तुम्हाला काय वाटतंय? आणि आई विचारतात, कशाबद्दल? निंबाळकर म्हणतो, ऋषिकेशबद्दल. ऋषिकेशनी पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून केला असेल का? आई म्हणतात, याचं मी उत्तर नाही देऊ शकत. निंबाळकर म्हणतो, का? आई म्हणतात, कारण मला खरं काय माहिती नाहीये. आणि निंबाळकर म्हणतो, तुम्हाला माहिती नसेल पण आम्हाला माहिती आहे. आणि निंबाळकर जजला म्हणतो, एक माऊली आपल्या पोटच्या पोरापेक्षा जास्त माया देऊन या ऋषिकेशला लहानाचं मोठं केलेलं, पण अशी त्याची आईसुद्धा स्पष्टपणे नाही उत्तर देऊ शकली. एखादी माऊली आपल्या मुलाला वाचवण्याकरता नाही हे उत्तर देऊ शकली असती, पण तसं झालेलं नाही. अत्यंत गोमक पद्धतीने उत्तर दिलं गेलेलं आहे. मला माहीत नाही. याचाच अर्थ असा होतो की या माऊलीच्या मनात सुद्धा कुठे ना कुठे शंका आहे की नानासाहेबांचा खून या ऋषिकेश रणदिवेनेच केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, ऋषिकेश जेव्हा घरी जाईल तेव्हा त्या आशीर्वाद बंगल्यात त्यानं राहावं की त्याच्या बायको मुलीसह घराबाहेर पडावं, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जानकी इकडे आउट हाऊसमध्ये येते तर गुलाब भिंतीला डोकं देऊन बसलेला असतो. जानकी हाका मारते, पाहते तर गुलाब बेशुद्ध असतो आणि जानकी पाणी घेऊन येते आणि त्याच्या तोंडावर पाणी शिंपडत उठवते. गुलाब शुद्धीवर येतो आणि जानकी विचारते, काय झालं गुलाब दादा, असे का बसलाय तुम्ही? आणि गुलाब सांगतो, वहिनी साहेब, मी तुम्हाला फोनवर बोलत होतो आणि कोणीतरी मागून आलं आणि मला बांबू डोक्यात मारला बघा. आणि जानकी म्हणते, कोणी मारलं, तुम्ही त्याचा चेहरा पाहिला का? गुलाब म्हणतो, नाही वहिनी साहेब, मी बघेपर्यंत ते पळून गेले होते आणि इकडं मी बेशुद्ध पडलो. जानकी म्हणते, मला असं वाटतंय ना त्यांना आपला संशय आला असेल, आपण त्यांच्यावर नजर ठेवून आहोत ते. आणि गुलाब म्हणतो, आता पुढे काय करायचं आपण? जानकी म्हणते, त्यांनी तुमच्यावर हल्ला केला म्हटल्यावर ते गुंड इथंच कुठेतरी असतील. तुम्ही एक काम करा, गावात जा आणि शेतकरी बांधवांना इथे घेऊन या, मी आउट हाऊसमध्ये जाते. आणि गुलाब म्हणतो, नाही नाही वहिनी साहेब, मी तुम्हाला एकट्याला नाही जाऊ देणार, मी येतो जोडीला संगे. आणि जानकी म्हणते, गुलाबदादा मला काही होणार नाही आहे, आता आपल्या हातामध्ये वेळ फार कमी आहे, काही करून आपल्याला नानांना शोधलं पाहिजे, प्लीज तुम्ही जा आता, इतक्या वेळेमध्ये तुम्ही बोलून आणलं असतं, जा लवकर. आणि गुलाब जातो. आणि इकडे आउट हाऊसमध्ये जानकी येते तर कोर्टामध्ये जज सौमित्राला म्हणतात, तुम्हाला काही विचारायचं आहे का? आणि सौमित्र हो माय लॉर्ड म्हणतो आणि मलाही काही प्रश्न विचारायचे आहेत. आणि तो आईजवळ जातो आणि म्हणतो, मिसेस सुमित्रा रणदिवे, मला सांगा, तुम्ही जानकी रणदिवे यांना नानासाहेब रणदिवे यांना जिन्यावरून ढकलताना बघितलं तेव्हा तुम्ही काय केलं? आई म्हणते, मी जानकीला नानासाहेबांना जिन्यावरून ढकलताना पाहिलंच नाही. आणि सौमित्र म्हणतो, तुम्ही पाहिलंच नव्हतं? आई म्हणते, नाही. आणि सौमित्र निंबाळकरला म्हणतो, ऐकताय ना? मग आईला विचारतो, मग तुम्हाला कसं कळलं की जानकी रणदिवे यांनीच नानासाहेबांना ढकललं? आई म्हणते, त्याचं काय झालं ना, नानासाहेबांची शाल जानकीच्या हातात होती आणि ऐश्वर्याने आम्हाला असं सांगितलं की तिने नानासाहेबांना जिन्यावरून ढकलताना पाहिलं आणि आम्ही तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. सौमित्र म्हणतो, म्हणजे तुम्ही कोणाच्या तरी बोलण्यावर विश्वास ठेवला, तुम्ही स्वतःच्या डोळ्याने काहीच पाहिलं नाही. Point to be noted my lord. आणि माझ्या आईने म्हणजेच सौमित्रा रणदिवे यांनी जानकी रणदिवे यांना नानांना ढकलताना प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं, तर तो प्रत्यक्षदर्शी पुरावा होऊच शकत नाही. आणि जे आरोप निंबाळकर साहेब करत होते, जानकी रणदिवे नानासाहेबांना ढकललं, नानासाहेब सगळ्यांना सांगतील म्हणून ऋषिकेश रणदिवे यांनी त्यांचा खून केला, हे स्टेटमेंट चुकीचं आहे. That's all my lord. आणि आईला जाण्यास सांगितलं जातं आणि निंबाळकर उठतो आणि म्हणतो, सौमित्र रणदिवे, तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या मातोश्रींनी जानकी रणदिवे यांना नानासाहेबांना ढकलताना प्रत्यक्ष बघितलं नाही, पण त्यांच्याच म्हणण्यानुसार नानासाहेबांना ढकलताना प्रत्यक्ष पाहणारा एक साक्षीदार माझ्याकडे आहे, ज्यांना मी बोलवण्याची परमिशन मागतो, मिसेस ऐश्वर्या रणदिवे, आणि यांना बोलवण्यात यावं.
आणि ती येते. इकडे आउट हाऊसमध्ये जानकी येते. कोण आहे इथे, कोण आहे इथे, जरा घाबरत घाबरतच बोलत असते आणि विचारत असते. जानकीला संपतचे पाय दिसतात. ती जाम घाबरलेली असते आणि परत विचारते, कोण आहे तिथे? आणि संपत बाहेर येतो आणि म्हणतो, इथवर आली तू, तू आता जित्ती नाही राहणार. आणि तो मोठा दांडा घेतो आणि जानकीच्या अंगावर जायला जातो. ते जवळच एक स्टूल असतो, तो जानकी उचलते आणि त्याच्या प्रत्येक वाराला फेल करत जाते. इकडे कोर्टामध्ये निंबाळकर म्हणतो, मिसेस ऐश्वर्या रणदिवे, मला एक सांगा, तुम्ही ज्या जानकी रणदिवेला नानासाहेबांना पायरीवरून ढकलताना स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं होतं? ऐश्वर्या म्हणते, हो, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. आणि निंबाळकर म्हणतो, व्हेरी गुड. तिने असं का केलं ह्याचा काही बद्दल काही तुम्हाला माहिती आहे का? ऐश्वर्या म्हणते, अहो त्या जानकीबद्दल ना मला सगळं माहिती आहे. मला झोपेतून जरी उठवलं ना तरी मी त्या बाईचे सगळे गुन्हे सांगू शकते, तिने काय काय केलंय ते. पण सर, मी तुम्हाला सगळं सांगेलच, पण त्याआधी त्या दिवशी काय घडलं होतं हे मी तुम्हाला सांगते. आणि निंबाळकर म्हणतो, सांगा. आणि तो सांगायला जाते आणि म्हणते, त्या दिवशी नानामध्ये आणि या ऋषिकेशमध्ये खूप जोराचं भांडण झालं होतं. निंबाळकर विचारतो, कशावरून कशावरून भांडण झालं होतं? आणि ऐश्वर्या म्हणते, प्रॉपर्टी. निंबाळकर म्हणतो, जजला म्हणतो, point to be noted my lord. Aishwarya म्हणते, पैशासाठी प्रॉपर्टीचा हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. हे किती भुकेले आहेत हे आमच्या नानांना कळून चुकलं, म्हणून यांनी ऋषिकेशचं नाव विलमध्ये लिहिलं नव्हतं. आणि हे जेव्हा त्या सनकी माणसाला कळालं तेव्हा हा माणूस राग आल्यानंतर कसा वागतो, काय करतो हे अख्ख्या कोर्टाने त्या दिवशी बघितले. मग त्या दिवशी हा ऋषिकेश आमच्या नानाशी भांड भांड भांडला होता. आणि निंबाळकर म्हणतो, मग काय झालं? ऐश्वर्या म्हणते, काय नानांनी काय लोकांना वाढवून लावलं असणार आहे. मग याची बायको जानकी तिथे आली आणि स्वतःच्या खोलीत नानांना घेऊन गेली. त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं याचं मला काही माहिती नाही, पण जेव्हा नाना बाहेर आले तेव्हा ते खूप रागामध्ये होते. आणि निंबाळकर म्हणतो, पण तुम्ही तिथे काय करत होतात? आणि ऐश्वर्या म्हणते, जानकीच्या बेडरूमच्या बाजूला माझं बेडरूम आहे. मी सहज बाहेर आले, मला ना कसला तरी जोरात बोलण्याचा आवाज आला आणि मी काय झालं म्हणून बघायला गेले तर काय? निंबाळकर विचारतो, काय? आणि ऐश्वर्या म्हणते, आमचे नाना शाल हातात धरून पायरीच्या काठावर उभे होते आणि अचानक जानकी तिथून कुठून तरी आली आणि तिने नानाच्या बाजूने उभी राहून नानांना ढकलून दिलं. आणि ऋषिकेश मोठ्याने म्हणतो, खोटं आहे हे सगळं, हे सगळं खोटं आहे. ही बाई एक नंबरची खोटारडी आहे सर, वाटेल ते बोलते. आणि ऐश्वर्या म्हणते, सर प्लीज मला ना या माणसाला घेऊन जायला सांगा, नाहीतर हा गळा माझा येऊन दाबेल, मला मारून टाकेल. हा ऋषिकेश म्हणतो, ए ऐश्वर्या, तुझं थोबाड बंद कर, ही नाटकं बंद कर. आणि जज ऋषिकेशला म्हणतात, तुम्ही मध्ये बोलू नका. ऋषिकेश म्हणतो, अहो साहेब, ही सगळं तिच्या मनाचं सांगते. जज म्हणतात, तुम्ही जर आता तोंडातून शब्द काढलात ना तर मी तुमच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लावेल. आणि सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, प्लीज दादा शांत हो. आणि ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, अरे सौमित्र म्हणतो, मी हात जोडतो तुझ्यासमोर, प्लीज शांत हो. आणि निंबाळकर म्हणतो, बघितलं माय लॉर्ड, बघितलं आपलं सत्य समोर आल्याच्या नंतर हा ऋषिकेश कसा चवताळून समोर येतोय. मला असं वाटतंय ना, ऐश्वर्या यांची साक्ष झाल्यानंतर ही केस शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे.
आता या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये. खुन्याचा मोटिव्ह आणि खुन्याचा स्वभाव या दोन्ही गोष्टी कोर्टासमोर आलेल्या आहेत. आणि ॲडव्होकेट सौमित्र, तुम्ही प्रत्यक्षदर्शी पुरावा मागितला होता ना, मी दिलाय प्रत्यक्षदर्शी पुरावा. मिसेस जानकी रणदिवे यांनी नानासाहेब रणदिवे यांना पायरीवरून ढकलून दिलं. ही गोष्ट ऐश्वर्या रणदिवे यांनी स्वतः प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. आणि हीच गोष्ट नानासाहेबांनी इतरांना सांगू नये अशा याकरता ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांचा खून केलेला आहे. That's all your honour. आणि ऋषिकेश इकडे पाहतो, इकडे तिकडे पाहत असतो आणि मनात म्हणतो, जानकी केव्हाची गेली आहे, कुठे गेली असेल जानकी. आणि इकडे आउट हाऊसमध्ये जानकी आणि संपतची हातापायी सुरू असते. संपत दोघांच्या झटापटीमध्ये जाऊन पडतो आणि तोच जानकी तोच दांडा उचलते जो संपतने तिला मारायला घेतलेला असतो. आणि त्याच दांड्याने जानकी संपतला इतकं मारते, इतकं मारते की तो बेशुद्ध होतो. आणि त्यांना नाना पोत्यात बांधलेले दिसतात. नानाचं तोंड वगैरे बांधलेलं असतं आणि तिला आवाज येतो आणि ती त्या दिशेने जाते आणि तिला माहिती होतं की नाना या पोत्यामध्ये आहेत. आणि इकडे कोर्टामध्ये निंबाळकर म्हणतो, your honour, मला असं वाटतं की ही केस शेवटच्या टप्प्यात पोहोचलेली आहे. कोर्टाच्या समोर मी जे काही पुरावे सादर केले त्यानुसार ऋषिकेश रणदिवे हेच दोषी आहेत हे सिद्ध होतंय. मी कोर्टासमोर आतापर्यंत जे काही साक्षीदार उभे केले त्यांचे सगळे साक्षीदार ऋषिकेश रणदिवे यांच्याच घरातले आहेत. मी इथे डेड बॉडी सापडली होती ती सुद्धा नानासाहेब रणदिवेचीच आहे. DNA रिपोर्टनुसार ते सुद्धा सिद्ध झाले. तसंच जे मर्डर वेपन सापडलं होतं ते सुद्धा ऋषिकेश रणदिवे यांचंच आहे. ही लॅबच्या रिपोर्टनुसार सुद्धा झालेलं आहे. आतापर्यंतच्या कोर्टासमोर हजर केलेल्या सर्व पुराव्यानिशी नानासाहेब रणदिवे यांचा खून ऋषिकेश रणदिवे यांनीच केलेला आहे हे सिद्ध होते. त्यामुळे मला वाटतंय हे पुरावे कोर्टाला निर्णय घेण्याकरता पुरेसे आहेत. आणि जज सौमित्राला विचारतात, तुम्हाला काही बोलायचं आहे का? आणि सौमित्र येस your honour म्हणतो. आणि आतापर्यंत जे काही पुरावे ऐकले ते प्रत्यक्षदर्शी साक्ष देणारा एकच व्यक्ती होता, तो म्हणजे ऐश्वर्या रणदिवे, जिचं रणदिवे घराण्यात आल्यापासून फार कोणाशी पटलेलं नाही. त्यामुळे तिची साक्ष ग्राह्य मानून कुठल्याही निर्णयाला पोहोचणे चुकीचे ठरेल मायलॉर्ड. आणि मिसेस सुमित्रा रणदिवे यांनी स्वतःच्या डोळ्यांनी काहीच पाहिलेलं नाही, म्हणून ती साक्षीसुद्धा वीक झालेली आहे. राहिला प्रश्न त्या मर्डर वेपनचा, तर ऋषिकेश रणदिवे यांचे फिंगरप्रिंट सापडण्याचा, तर त्याबद्दल आज ऋषिकेश रणदिवे कोर्टासमोर एक मोठा खुलासा करणार आहेत. आणि जज ऋषिकेशला म्हणतात, तुम्हाला काही सांगायचं आहे? आणि ऋषिकेश म्हणतो, हो मायलॉर्ड, आमचे नाना गायब झाले होते तेव्हा आम्ही सगळे त्यांना शोधत होतो आणि एक दिवस शोधत असताना एक वयस्कर माणसाला चक्कर आलेली मी बघितली आणि त्यांना मदत केली. तो माणूस म्हणाला, हे सामान एवढं इकडं तिकडं पसरलं आहे. त्या माणसाचं सामान मी त्या पिशवीमध्ये ठेवलं. त्याच्यामध्ये तो चाकू पण होता ज्याच्यावर माझ्या हाताचे ठसे आले आणि म्हणूनच त्या मर्डर वेपनवर माझे फिंगरप्रिंट आले. निंबाळकर टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, क्या बात है, मस्त स्टोरी है, मस्त. मला सांगा, ही स्टोरी कोणाची आहे? म्हणजे तुमची स्वतःची आहे की तुमचे वकील, I mean भाऊ, कोणाची आहे? आणि सौमित्र म्हणतो, माय लॉर्ड, ही कुठलीही स्टोरी नाही, हे खरोखर झालेलं आहे माझ्या अशिलासोबत. आज हे त्याच्या लक्षात आलं आहे. आणि निंबाळकर म्हणतो, या गोष्टीला प्रत्यक्षदर्शी पुरावा आहे का तुमच्याकडे? नाही ना? माझे हुशार वकील मित्र सौमित्र आपल्या भावाला वाचवण्यासाठी निष्फळ प्रयत्न करत आहेत. त्यांच्याकडे असा कुठलाही ठोस पुरावा नाही आहे ज्याच्यामुळे ऋषिकेश.
हे निर्दोष आहेत हे सिद्ध होईल. याच्या विरुद्ध माझ्यासमोर कोर्टासमोर मी जे काही पुरावे मांडले आहेत त्याच्यानुसार ऋषिकेश रणदिवे हे खुनी आहेत हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे माय लॉर्ड, कुठलाही वेळ वाया न घालवता तुम्ही आपला अंतिम निर्णय सादर करावा अशी माझी नम्र विनंती आहे. आणि जज म्हणतात, तर स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे या केसचा निकाल जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. सरकारी वकील आशुतोष निंबाळकर यांनी ऋषिकेश रणदिवे यांच्या विरोधात बरेच पुरावे गोळा केले आणि बचाव पक्षाच्या वकिलांनी फक्त फॅक्ट मुद्दे सादर केले. त्यांच्याकडे ऋषिकेश रणदिवे यांना नानासाहेब खुनाप्रकरणी कोणताच ठोस पुरावा सादर केलेला नाही. हे कोर्ट पुराव्याचा हात धरून पुढे जातंय आणि सगळे पुरावे ऋषिकेश रणदिवे यांच्या विरोधात आहेत आणि हे पुरावे सिद्ध करतात की ऋषिकेश रणदिवे यांनीच नानासाहेबांचा खून केलेला आहे. आणि हे सगळे पुरावे बघून हे कोर्ट ह्या निर्णयाला पोहोचलेलं आहे. आणि जानकी तिथे येते आणि म्हणते, थांबा. आणि जानकीचा आवाज येतो आणि जज थांबतात आणि सगळे मागे वळून पाहतात आणि जानकी खूप धावत आलेली असते, खूप घामाघूम झालेली असते आणि ती म्हणते, थांबा थांबा जज साहेब थांबा, प्लीज निर्णय देऊ नका. आतापर्यंत या केससाठी अनेक पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. खोट्याने खऱ्याचे कपडे घालून खूप तमाशे केले. आता खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आली आहे. मी कोर्टात पुरावा सादर करणार आहे. मी अशा व्यक्तीला कोर्टात सादर करणार आहे ज्यामुळे या केसचं चित्र बदलणार आहे. आता केसही बदलेल आणि त्याचा निर्णयही बदलेल आणि सगळे विचारात पडतात. जज म्हणतात, मिसेस जानकी रणदिवे, हे तुम्ही कोणाला घेऊन आलायत आणि ती व्यक्ती कोण आहे? जानकी म्हणते, नानासाहेब रणदिवे. आणि सगळ्या कोर्टामध्ये आवाज घुमतो मैत्रिणींनो जानकीचा आणि सगळेजण आ करून बघतात आणि नाना व्हीलचेअरवर बसलेले असतात. गुलाब त्यांची व्हीलचेअर ढकलत असतो आणि काही शेतकरी बांधव असतात. जज चष्मा काढून पाहतात. ऋषिकेशला काय आनंद होतो आणि निंबाळकर रागात येतो. ऐश्वर्या तर गेलीच आता. नाना हात जोडून जज पुढे येत असतात आणि ऐश्वर्याच्या चेहऱ्याचा रंग उडतो. सारंग नानाजवळ जातो आणि सयाजीला सांगतो. जानकी रडत असते. नाना मात्र सगळ्यांना इग्नोर करत पुढे जातात. कोणाकडेही पाहत नाहीत आणि सयाजी लेकीकडे पाहतो. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. जज नानाला म्हणतात, आता शेवटचा एक प्रश्न विचारतो. नाना म्हणतात, विचारा ना. आणि जज विचारतात, वारंवार या कोर्टामध्ये त्याच्याबद्दल बोललं गेलंय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापेक्षा बेटर कोण देऊ शकेल? तुम्हाला जिन्यावरून कोणी ढकललं होतं, जानकी की ऐश्वर्या? आणि नाना म्हणतात, मला दोघींनीही ढकललं नाही. हे ऐकून ऐश्वर्याच्या जीवात जीव येतो. पण प्रश्न सगळ्यांनाच पडतो की नाना खोटं का बोलले? मैत्रिणींनो, तुम्हाला कसा कसा माझा व्हिडिओ वाटतोय, कसं ऐकायला वाटतं हे कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि असेच फुल episode पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. एक लाईक करून तुम्ही मला मोटिवेट करू शकता. तर चला मग भेटूया उद्याच्या भागामध्ये.